रामकृष्ण हरी. आपल्या रुक्मिणी आईचा त्यावेळी जवळजवळ अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी सालाला हार नेला होता गावातले गावातले एका.
तर नमस्कार मित्रांनो, आता तुमचा आपला म्हणजे दुसरा आज पालखीचा दिवस आहे आणि आज फुल मजा होणार आहे. तर चला मग आता न थांबता चाललोय देवलात, कारण आता म्हणजे दिंडी निघणार आहे. चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. चला मग भेटूया पुढं.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा बसले सिंहासनी, पुढे ठेवेले ज्ञानेश्वरी. ज्ञानोबा बसले सिंहासनी, पुढे ठेवले ज्ञानेश्वरी.
थांब आता.
ज्ञानोबा बसले सिंहासनी, पुढे ठेविले ज्ञानेश्वरी. ज्ञानोबा बसले सिंहासनी, पुढे ठेवले ज्ञानेश्वरी. ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम.
ऐ.
चंद्रभागेला पूर आला, पाणी लागलं वडाला. चंद्रभागेला पूर आला, पाणी लागलं वडाला. चंद्रभागेला पूर आले, पाणी लागले. चंद्रभागेला पूर आले, पाणी लागले वडाला.
हे बघ कशी नटवली एकदम मस्त पैकी. हास स्माइल कर.
नाचा. अय र. अय. हो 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 हो. आणि पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. खाली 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 खाली.
धावून आले स्वातंत्र्यासाठी, धावून आले स्वातंत्र्यासाठी, धावून आले स्वातंत्र्यासाठी, आणि धावून आले स्वातंत्र्यासाठी, धावून आले स्वातंत्र्यासाठी, धावून आले स्वातंत्र्यासाठी, धावून आले स्वातंत्र्यासाठी. आले शिवाजी असा चमत्कार झाला हो, आले शिवाजी असा चमत्कार झाला हो.
हॅलो हॅलो, जाऊ द्या. थांबा जरा. परत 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 एकदा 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 एकदा.
पाण्याला जाते.
थांबा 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 थांबा.
कमी ऊन आहे, काला हो, काला होईन आज. सनस्क्रीन लावणे वाला पाहिजे आता.
कुठल्या गावातला?
मी इकडचा मुंबईचा, माझं गाव उरण, आपला यो हावरे साईडला. तर गाईस आता आपल्यासोबत काका आहेत. काका, काय माहिती सांगाल आपला तुमच्या देवाबद्दल, गावाबद्दल, कधीपासून चालत आलं ते सगळं सगळं सांगा.
रामकृष्ण हरी. आज कार्तिकी एकादशी आणि या कार्तिकी एकादशी निमित्त या भेंडखळ गावामध्ये पूर्वपार चालून आलेली ही जी आमची पालखी सोहळा आहे विठ्ठल रुक्मिणीचा, तो या भेंडखळ गावामध्ये भक्तिभावाने साजरा होतोय. आणि नुसता साजरा न होत तर मनोभावे या ठिकाणी या भेंडखळ गावामध्ये त्या उरण पंचकोशी, उरण नाही तर रायगड जिल्ह्यामधून या पालखीचा सोहळा घेण्यासाठी, पालखीचा आनंद घेण्यासाठी भेंडखळ गावामध्ये येत असतात. हा भेंडखळ गाव आमचा हरिनाम सप्ताह मंडळ, ज्या भेंडखळ गावामध्ये हा जो हरिनामचा गजर चालतो आणि हा रायगडमध्ये प्रसिद्ध झालेला हा आमचा गाव. आणि आता या भेंडखळ गावामध्ये कार्तिकी एकादशीमध्ये पालखी सोहळा संपूर्ण गाव या पालखी सोहळ्यासाठी सामील होत असतात, नाचतात, गातात, कीर्तन करतात. आताच आपण बघितलं की या भेंडखळ गावामधून या मंदिरामधून बरोबर सकाळी साडेआठ वाजताना दिंडीचं प्रस्थान झालं आणि पूर्ण गावामध्ये दिंडी आपण शूट केलेलं असणार. ते बघायला आपल्याला एवढा आनंद होतोय की खरोखर या ठिकाणी प्रति पंढरपूर अवतरले काय असे आपल्याला या ठिकाणी भास होतोय. हा भेंडखळ गाव हा प्रति पंढरपूरच आहे आणि याचा आताच नाही तो पूर्वपार झालेला आली ही प्रथा म्हणजे वाडवडिलापासून मला तर वाटतं अठराशे अडुसष्ट पासून त्याच्या अगोदरपासून असेल. आमच्या दोन तर पिढ्या गेल्या, दोन ते तीन पिढ्या गेल्या, त्यापासून या गावामध्ये पालखी सोहळा आपण पाहत आहात की तरुण जो वर्ग आहे त्या तरुण वर्गाने ह्या ठिकाणी सेल्फी पॉईंट असेल, या या ठिकाणी आपल्याला मंदिराची जी फुल सजावट केलेली आहे, त्याचप्रमाणे पूर्ण गावभर ज्या आमच्या तरुण मुली आहेत, बाई माणसं आहेत, त्यांनी सुद्धा या रांग रांगोळ्या भेंडखळ गावामध्ये काढलेल्या आहेत. म्हणजे असा हा आमचा सोहळा जो आहे भेंडखळ गावामध्ये, हा एवढा आनंद वाटतोय भेंडखळ गावाला. या ठिकाणी या भेंडखळ गावामध्ये अनेक पक्ष आहेत, राजकारण भरपूर करतात, परंतु ह्या दिवशी या पालखीच्या सोहळ्याच्या दिवशी कोणीही राजकारण करत नाही, सर्वजण एक होतात. रात्रीच आपण जरीमरीचा जो उत्सव बघितला, या उत्सवासाठी संपूर्ण गाव एकत्र झालेला होता आणि त्याच्यासाठी आपण ठरलेला आहे. या देवाचा अनुभव आपल्याला जर सांगायचा असेल तर साधुबोध झाला निरुनिया ठेला ठाईच मुरला अनुभव. ज्याने अनुभव घेतलेला असेल या देवाचा, मी अनुभव घेतलाय, मला प्रचिती आलेली आहे या देवाची, म्हणून मी आपल्याला सांगतोय. मी पण या ठिकाणी चांगल्या याच्यामध्ये आजारी होतो, परंतु देवाची मी मी पांडुरंगाचा निश्चित भक्त आहे. मी जवळजवळ वर्षातून तीन ते चार वेळेला पंढरपूरला जातो माझी फॅमिली घेऊन. या देवाची मला एवढी प्रचिती आलेली आहे, पण मला त्यातून बाहेर काढलेला. असे आमच्या गावामधून बरेच जणांना प्रचिती दिली आणि ज्या ज्या लोकांनी या देवाची विटंबना केलेली असेल, त्यांनी टीका केलेली असेल, त्यांना त्या त्या पद्धतीचा या ठिकाणी देवाने त्यांना हे दिलेलं आहे, म्हणून त्यांना ते अनुभव आलेला आहे. अहो, अशी घटना घडलेली आहे की आपल्या रुक्मिणी आईचा त्यावेळी जवळजवळ अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी सालाला हार नेला होता गावातले गावातले एका व्यक्तीने, आणि तो हार उरणमध्ये एका पेढीमध्ये विकला. पण त्या पेढीवाल्याला या देवांनी झोपून दिलेला नाही. जवळजवळ एक ते दीड महिना त्याला झोपून दिलेला नाही. स्वतः तो हार घेऊन आमच्या कमिटीवर, त्यावेळची कमिटी असेल त्या कमिटीवर घेऊन आला की तुमचा जो देवीचा जो हार आहे तो माझ्याकडं एका माणसाने दिलेला आहे, पण मला काय देव तुमचा झोप लावून देत नाही, हा हार तुम्हाला मी परत करतोय, तुम्ही पैसे नाही दिले तर.
हा बरोबर. हा
असा हा आमचा पांडुरंग हा जागरूक देवस्थान आहे.
ओके.
दुसरा एक आम्हाला किस्सा सांगायचा झाला तर आमच्या गावामध्ये खेळण्यासाठी येतात काही जण, ते मुसलमान असतील, बौद्ध असतील. एक मुसलमान असा आला का लघवी त्या बाजूला करतो आमच्या मंदिराच्या बाजूला, पण त्या त्याला ह्या देवाची रात्रीच्या दोन ते दीड वाजताना प्रचिती आली आणि त्याला देवाने त्याला प्रचिती दिली. आणि त्यानंतर आमच्या कमिटीला त्यांनी काही दिवसांनी सांगितलं का मला तुमचा देवाने प्रचिती दिली, मी देवाला काय तुमच्या सहकार्य असेल ते करायला तयार आहे. आणि त्याच्यानंतर तेव्हापासून ह्या जो पालखी सोहळा आहे त्या पालखी सोहळ्यासाठी तो स्वतः आमच्याकडे पोलीस स्टेशनचा हे असेल का कुठलाही काय अडीअडचणी असतील या पालखी संदर्भात, त्यासाठी निरासन करण्यासाठी तो येत आहे. असा हा आमचा देव विठोबा सर्वांना पावला. आपण जर त्याच्या दोन मिनिटं जर त्यांच्या डोळ्यामध्ये जर बघितलं तर आपल्याला त्याची प्रचिती येईल देवाची, का देव कसा आहे काय आहे. म्हणजे देवाची या दारी उभा क्षणभरी तिने मुक्ती चारी साधी आले. चार ज्या मुक्ती आहेत त्या मुक्ती तुम्हाला ह्या आमच्या पांडुरंगाच्या चरणी, पांडुरंगाच्या समोर तुम्हाला मिळतील, असं मी तुम्हाला माझ्यातर्फे तुम्हाला आवाहन करतो. आणि या पालखीचा सोहळा जो आहे त्या सोहळ्यासाठी आपण सर्वांनी आवर्जून या. नुसताच बघायचा नाही तर अनुभव घ्यायचा आहे या सोहळ्याचा. अनुभव घेतल्याशिवाय तुम्हाला इथं दिसणार नाही. भेंडखळ गावाने आता तरुण पोराने बघा काय केलेलं आहे. जाणता राजा बीट्स म्हणजे आज जवळजवळ दहा दहा वाजताना ज्यावेळी पालखी निघाल त्याच्या पालखीच्या अगोदर हा जाणता राजा बीट्स या स्टेजवर जो मोठा आमचा बँड लावलेला आहे त्यावेळी तो बँड त्या ठिकाणी अख्खा पूर्ण भेंडखळ गाव असेल, त्या परिसरातील असेल, महालन विभाग त्या ठिकाणी स्थिरावतील, नाचतील, माझ्या माऊली नाचतील, माझे तरुण पोरं नाचतील. मग एवढा तो सोहळा बघण्यासाठी जो आनंद मिळतो हा आनंद खरोखर कुठं मिळणार नाही. असा आमचा विठोबा देव हा नवसाला पावणारा देव आहे, असा आम्ही तुमच्या यूट्यूबच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो.
Thank you, thank you so much. मस्त वाटलं आणि मस्त माहिती दिली तुम्ही. तर आता बघू शकता लाईन पण एकदम मोठी अशी लाईन लागलेली आहे.